Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुहास बाबुराव गव्हाणे, मुक्काम पोस्ट तुळशी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
Audio Jungle.
माझ्याकडं हा ट्रॅक्टर अगोदर कुठलाच ट्रॅक्टर नव्हता. म्हणजे मी दुसऱ्यांचं ट्रॅक्टर बघितले, स्वराज किंवा टापे, ते बघून मी मला काय ते आवडलं नाही त्याचा परफॉर्मन्स. तर हा नवीन लॉन्च झाला होता, मग मी महिंद्रा ट्रॅक्टर घेण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामध्ये लहान पण आहेत आणि मोठे पण आहेत, पण आपल्याला ही शेती मला आठ एकर असल्यामुळं मी हा ट्रॅक्टर निवडला. माझा ह्याच्यापासून शेतीची कामं सगळेच, म्हणजे नांगरटीपासून ते फण पाळी वैरण आणणे. आता मी वैरण सध्या आता वीस चाळीस किलोमीटरवरून वैरण आणतो ह्याच्यात. तर असं मला वाटलं की ट्रॅक्टरचा परफॉर्मन्स हे चांगला वाटला, ॲव्हरेज, मायलेज, चालवणं किंवा ट्रॅक्टरचं फायरिंग. आणि त्यात विशेष म्हणजे हा ट्रॅक्टर तीन सिलेंडरमध्ये आहे आणि जमिनीपासून ह्याची हाईट जास्त असल्यामुळं एका बांधावरून दुसऱ्या बांधावर जाण्यासाठी म्हणजे कुठंच असं त्याचा संपर्क येत नाही जमिनीचा. असं मला वाटलं की त्याच्यामुळं मी हा ट्रॅक्टर घेतला. नांगरटीच्या बाबतीत म्हणलं तर हा ट्रॅक्टर एक नंबरला आहे, मला तर भारी वाटला. कसं तर हा ट्रॅक्टर तेहतीस एच पी असून तीस एच पीचा नांगर मी म्हणजे आहे माझ्याकडं, तर त्याच्याने नांगरट केली पूर्णतः. तर फर्स्टमध्ये हाय फर्स्टमध्ये गिअरमध्ये ट्रॅक्टर सहज चालतो आणि नांगरट अशी मोठ्या ट्रॅक्टरच्या नांगरटसारखी नांगरट झालेली आहे. आणि ह्याचे नांगरटीचा परफॉर्मन्स म्हणलं तर एकरी सात ते आठ लिटर मला मायलेज दिलं ह्याने. तर शेतकऱ्यांना स्वस्त म्हणजे असं कमी पैशामध्ये बजेट म्हणलं बजेटमध्ये ट्रॅक्टर म्हणलं तर हा एक नंबरमध्ये आहे आणि हा शेतकऱ्यांनी घ्यावा असं मला तर वाटतं. एक माझं म्हणणं कसं आहे की बचतीच्या बाबतीत किंवा एक अल्पभूधारक शेतकरी असेल तर त्याच्यासाठी हा ट्रॅक्टर एक नंबर आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मी आव्हान करतो की हा ट्रॅक्टर घेतला तर अतिउत्तम आणि एक नंबर परफॉर्मन्स आहे. महिंद्रा टप हरदम.